नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE परत माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग आपला असा स्पेशल असणार आहे. माझ्या सासुबाई ते ना बाहेर भाजी निशीत बसलेले आहेत आणि ना त्यांची मैत्रीण आलेली आहे. आता त्यांच्या गप्पा काय सुरू आहेत ना मी तुम्हाला दाखवते. त्या आमच्या शेजारीच राहत्यात आणि सकाळ संध्याकाळ त्यांच्याजवळ बसायला असतात, म्हणजे दिवसभर त्या सोबतच असतात. घरातले कामं आवरले की त्या त्यांच्यासोबत असतात. त्या माझ्या सासूबाईची त्या पार जीवलग मैत्रीण आहेत. चला मग त्यांच्या गप्पा कशा सुरू असतात.
आता सारखे फिरायला
कुठं फिरायला गेलता
जाऊ तरी तुम्ही झोपा घेत्या.
तुम्ही? नाही का झोपत?
मला नाही येत झोप, मग हिंडते मी.
हा, तुम्ही मागोशी गेलेले, आताशी का आलात काय?
नाही ग.
हां,
किती वेळ झाले इथे येऊन, किती वेळ बसले.
तिथे येऊन बसलो होतो ना बाहेर आम्ही.
हम्म.
कधी? दुपारी काय?
तू हो काय करत होती ग?
हा
तू व्हिडिओ करते का? इथं आलते ना मला.
हा. मी तिकडे काय गाडीवरच ते पिठलं आटलं न ते वळून दिले.
काय केलं?
वड्या वड्या त्यांना त्या वड्या करायच्या होत्या ना.
हा, आज तुमचा आवाज येत होता माग.
हावरीच्या.
ते मासवाड्या.
हा, ते बनवून दिल्या. मग काय दोन तीन थोड्या होत्या ना. पाहुणे येणार आहे त्यांचे पण.
इकडे सगळे मासवाड्या ह्याचेच बनवते, पिठलं करूनच ना.
हो. हा.
हावरी खोबरं ते मिक्स करून मसाला केला असं.
कांदा बिंदा परतून.
हा, आका तिळाला हावरी म्हणते तिकडं.
हा, हावरी म्हणजे आपल्या घाटा पाट्याला हावरीच म्हणते.
घाट म्हणते तर बीड जिल्ह्यात नाही म्हणत घाट.
पाट्याला ते हावरीच म्हणते.
हा,
तर
मग कुठं काय बीड जिल्ह्यात काय?
आमच्या तिथं म्हणजे आमच्या आकाच्या माहेरकडं हावरी म्हणतात, आमच्या आकाच्या सासरकडं तीळ म्हणते.
बीड जिल्ह्यात नाही, हा, ते म्हण.
इकडे पण तिळे म्हणतात, हावरी म्हणतात.
हा
पण मला अगोदर समजत नव्हतं संगमनेरला आलती त्यावेळेस की तिळाला हावरी म्हणते.
हा, हावरी.
ते एक दिवशी आमच्या शेजारणीने मला ते आंटी म्हणले, ह्या वर्षात तुझ्याकडे हावरी असली तर थोडी दिग. मी म्हणलं नेमकं तुम्ही काय म्हणतात मला कळतच नाही, कळलंच नाही काय मागतात.
हा हा.
तर ते आंटीला म्हणलं तुम्हाला काय पाहिजे ना, उलसं का असलं तर अगोदर आणून दाखवा. तर मग त्यांनी तिळ आणून दाखवली. <laughs> म्हणलं येतं तिळ इथं.
ते बोलण्यात बदल आता नांदीला मी मागेल ते रुची घातला असता.
हा.
आता नेमकं रुई, रुटीला रुई म्हणते तिकडं.
रूट. हम्म.
हां
मी म्हणलं रुई म्हणजे काय, मला तिथं जायचे म्हणलं चला बरं मला दाखवा रुटीचा
नाही, हे म्हणायचे चीक घालायचं आहे. म्हणलं रुईचा घालायचा दुसरं काय, हे म्हणायचे रूट.
हां
रूट आता बाई रूट मला समजा नाही. मग म्हणलं इथं बघा असली झाडं तर एखाद तसं ते झाड जर असली पा तर ते का तिथंच आहे कोपऱ्या.
हां
म्हणले ही, म्हणले याला आम्ही म्हणते रुई.
त्यांच्या दारात
हां.
ते रोटीला रुई म्हणते तर आपण रोट म्हणतो.
थोडा फरक आहे. रूट.
असं.
मग मला बी असं तुझ्या समजानाच, मी नानीला म्हणलं मला काही समजत नाही, तिथं जायचंय मला, चला म्हणलं
हा हा, दाखवा.
म्हणलं चला
हा.
मग ते म्हणले मग ह्यालाच आम्ही रोई म्हणतो.
आपण तिथं बघू असलं तर तुम्ही असं.
तर ते समजत नाही ना आपल्याला ते.
हा.
तर ती हावरी आहे मला माहिती आहे, आपल्या इकडं हावरी म्हणतात की.
मला नव्हतं माहिती, घाटाव म्हणत असते,
इकडे हावरी म्हणतात.
हा, घाटावर म्हणतात आपल्या पोखरीकडे बी नाहीत म्हणे, पण जास्त पाटाद्याकड माझ्या मावशीच्या पिपळगावला.
पण आपल्या बीडमध्ये कुठं कोण म्हणतंय? हा. हा हा हा.
मला लय दिवस नव्हती माहिती, पण ते आले अशीच माझ्या घरी आपल्या मावशी,
हम्म.
हा.
आणि आपल्या इथं तीळ पेरलेले बाजरीच्या कहाणीत आलती म्हणली, लय चांगली हावरी आली बाय. मी म्हणलं हावरी म्हणजे तर मावशी, अगं म्हणले हे तिळाला आमच्या इकडं हावरी म्हणते,
हा. हा.
आणि शेंगदाण्याला काय सोले छोले आणि काय नो.
सोले.
सोले.
हो,
सोले ते याला म्हणतात, ते सफेद हरभरे ना.
नाही, छोले त्याला म्हणते, तर
ते
हा.
मग सोले.
शेंगदाण्याला सोले म्हणतात त्या. मी म्हणलं असं कसं गं, म्हणले म्हणतात बाय आमच्या इकडं.
हा.
मग ते पूजेची आई बी एखादा बरेच बार म्हणायची
इकडं
हा.
सोले. मग मी आता
काल आम्ही नव्हतो गेलो त्या गणोऱ्याला मावतीला. ते आत्या राहत होती आणि आई आमची आणि मी बारीक होते.
तसं बोलण्यात
तर आई आमची अशी लग्न कार्य जर तिकडे असलं तर जायचं ना, जायचे एक दोन दिवस अगोदरच जायचे. आता बादशांचं लग्न म्हणल्यावर तर ते काम करता करता ना चहा पावडर आपण म्हणतो ना, ते तिकडे फक्की म्हणायची.
काय?
बघ
फक्की.
फक्की.
<laughs> कशी समजन माणसाला.
हा, फक्की.
<laughs>
आणि हे पोते राहायचे ना पहिले आपले, बोंद्रे म्हणायचे इकडे, बोंद्रे.
हा, बोंद्रीच म्हणतात आमच्या इकडे पोत्याला,
हा, उंदरे.
हा, पण तिकडे पोते म्हणायचे.
हा. हा.
पोते म्हणतात आमच्यात
हा, पण ती बोंद्रे.
मोठ्या पोत्याला.
हा, डबके, डबकी, डब्याला डबके डबके असे म्हणायचे.
हम्म.
हा हा हा,
भाषेत जरा फरकच.
तेच असतं पण कळत नाही ना मग.
कळत नाही.
कसली भारी
हम्म.
राहू दे, शेंडे शेंडे घ्या तोडून.
शेंडी शेंडी नाही, चांगले शेंडी ते मला.
हम्म. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटू अशाच काहीतरी नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.